तरी तरुण आहेत, म्हणजे मनाने सर्वच तरुण असतील पण वयाने, त्यामुळे मलाही त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की गीत रामायणासारखी ही कलाकृती आहे. म्हणजे गदिमांनी आपल्या अलौकिक प्रतिभेतून, शब्द प्रतिभेतून आणि बाबूजींनी अलौकिक संगीत प्रतिभेतून निर्माण केलेली गीत रामायणाला ह्या वर्षीच्या रामनवमीला 70 वर्ष पूर्ण झाली. आणि जोवरी हे जग जोवरी भाषण तोवर नीत नूतन नीत रामायण, तर मी म्हणजे गीत रामायण, म्हणजे मराठी भाषा आहे तोपर्यंत गीत रामायण राहील असं मला वाटतं. आज मी अगदी शेवटी आलो होते, ते मिस्त्री गात होते, बाहेरनं मला थोडं ऐकू आलं, छान गात होता आपण. बाकीचे देखील सगळे उत्तम गात असणारच, ज्यांना पारितोषिक मिळाले किंवा ज्यांना पारितोषिक मिळाले नाहीत त्यांना देखील, कारण गीतरामायण गाणं हे शिवधनुष्य पेलण्यासारखं आहे. प्रत्येक शब्द आणि त्याला लगडलेला स्वर आणि त्याचं बाबूजींनी केलेलं गायन हे सगळं अलौकिकच आहे. आणि त्या दोघांनी लिहून ठेवलेलं आहे की कुठल्या तरी अज्ञात शक्तीने आमच्याकडनं हे काम करून घेतलं आहे. अज्ञात शक्ती म्हणजे प्रभू रामचंद्रच. आणि गात असताना आता आपल्यालाही अनुभव येईल. आणि ज्यांनी ज्यांनी गीतरामायण आज गायन केलेलं आहे गीतरामायणातील गीतांचं, त्यांना मी विनंती करतो की आपण एक चालू ठेवा, कारण मी गातो थोडंफार, आणखी किती वर्ष गाणार? जरा मरण यातून सुटला पूर्ण प्राणी जात, हे गदिमान लिहिलेलं आहे. त्याप्रमाणे नवीन गायकांनी गायिकांनी येऊन गीतरामायण गावं अशी माझी विनंती आहे, प्रार्थना आहे. परंतु आणखी एक सूचना आहे की गीतरामायण गात असताना ते संपूर्ण गावं, म्हणजे संपूर्ण गीत गावं. तुम्ही 14 गाण्यांमध्ये गीतरामायणाचा प्रवास आपण पूर्ण करता, बाबूजी करायचे 14 गाण्यांमध्ये, परंतु प्रत्येक गाणं हे त्यातली जी गदिमाने लिहिलेली 6, 7, 8 जी कडवी आहेत ती सर्व करावी. कारण काही जण काय करतात की 4च कडवी गातात, त्याच्यातनं ते चित्र निर्माण होत नाही. तू आता वाजवतोस म्हणून मी तुला सांगतो. आणि मुख्य म्हणजे गीत रामायणाला त्याचं एक पावित्र्य आहे. इतर कार्यक्रम चालू असताना त्याच्यातनं गीत रामायण गाऊ नये, ती वातावरण निर्मिती असते ती तशीच राहिली पाहिजे असं माझी इच्छा आहे. तिसरी खुर्ची <laughs> त्याचं पावित्र्य टिकतं आणि तसं केलं तर ते त्याला एक तुम्हालाही आनंद मिळेल, रसिकांनाही आनंद मिळेल असं मला वाटतं. आणि माझी अशी विनंती आहे आणि इच्छा आहे की ज्यांनी मंदारला मगाशी म्हटलं की ज्यांना पारितोषिक मिळाले त्यातली दोघा तिघांनी तरी थोडंसं गाऊन दाखवलं तर मलाही त्याचा आनंद घेता येईल. एक आता इथे मी एक एकच कडवं गायला सांगेन, संपूर्ण गायला सांगणार नाही, पण निदान एक एक कडवं तरी. त्या साथीशिवाय स्वर कळेल ना काय, तंबोऱ्यावर गाऊ दे.
चालेल ना? परत एकदा मंडळाचे आभार आणि सर्वांना धन्यवाद.